नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare या यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग पाहूया आपण पुढचं वातावरण. तर मित्रांनो, एक महिन्यापूर्वी आपल्या इकडे डोंगरामध्ये म्हणजे काहीच चारा नव्हता, काहीच म्हणजे बकऱ्यांना प- पिण्यासाठी पाणीसुद्धा नव्हतं, खूप हालाकीची परिस्थिती होती. पण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या इकडे डोंगरामध्ये भरपूर असा पाऊस झाला. आपल्या इकडची तळी नाले सर्वत्र असं भरपूर पाण्याने भरून गेलेले आणि त्यामुळेच आपला हा ब्लॉग शूट करायचं कारण आहे तेच. तर चला तुम्हाला आपल्या डोंगरातील चारा पाणी नळ्यांनी कसं पाणी वाहतंय ते तुम्ही बघू शकता, तेच तुम्हाला मला दाखवायचं आहे खरं तर. पहा मित्रांनो, गणपती बाप्पांच्या आगमनात झालेला पाऊस हे पाहू शकता तुम्ही. आपल्या इकडच्या नळ्या असं पाणी वाहतंय, अजून बी थोडं थोडं नळ्यांना पाणी आहे मित्रांनो. हे बघून घ्या, हे पाणी सर्वत्र खाली जातं, असं दऱ्याच्या माध्यमातून खाली नाल्यामध्ये हे पाणी जातं मित्रांनो. पाण्यामध्ये बघू शकता तुम्ही, थोडं थोडं मासं आहेत बारकं म्हणजे छोटं छोटं. हे पहा, खूप मस्त असं वातावरण आहे आपल्या डोंगराकडचं. त्यासाठीच आपलं ब्लॉग शूट करतो मी तुम्हाला आपल्या गावाकडचं वातावरण दाखवण्यासाठी. तर पहा मंडळी, असं पाण्याने भरलेलं सर्वत्र पहा पाणी. त्या टायमाला म्हणजे इतकी अवघड परिस्थिती होती, आपण टँकरने याने बकऱ्यांना पिण्यासाठी पाणी सोडलेलं होतं. पण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आणि बकऱ्यांच्या आपल्या आशीर्वादाने भरपूर असा पाऊस झाला आपल्याला गणपतीमध्ये. आणि त्यामुळे आपल्या इकडच्या डोंगरातल्या नळ्या नळ्या तळी सर्वत्र अशी तुडुंब पाण्याने भरून गेलेली. भरपूर असा म्हणजे त्या टायमाला इतका पाऊस झाला होता मित्रांनो, या नळ्या अशा नुसते बाद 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 अशा वाहत होत्या नुसत्या. हा टणटण्या हे असं सर्वत्र वाळून गेलेलं होतं परिसर. टणटण्या सुद्धा आता हिरव्यागार शेरडांना सुद्धा खायला झाले. आणि गवत पहा, गवत खूप मोठं मोठं झालेलं आहे त्या टायमाला. म्हणजे असं सर्वत्र सुसाट. यावेळेस हा कसं हिरवंगार गवत झाडं सर्वत्र असं हिरवंगार झालेलं आहे. बकऱ्यांना खायला भरपूर झालेलं आहे आता डोंगरामध्ये. त्यामुळेच आज आपला ब्लॉग शूट करीत आहे मी. तुम्हाला दाखवतो आपल्या बकऱ्याकडचं वातावरण. परत हे पहा मित्रांनो, पहा कसं भरलेले आहे पाण्याने नळी. या ठिकाणी नळी ही पाणी आहे मित्रांनो, ते दिसतंय ते. हा आपला काळूबाईचा दा. तर मित्रांनो त्या टायमाला आपल्या काळूबाईचा दरा निस्ता ही झालेला होता, म्हणजे सरपूर्ण संपूर्ण असं करपून गेलेलं वातावरण होतं. तर आत्ता पाहू शकता तुम्ही हे जे बंधारा आहे ते सुद्धा मी पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. या ठिकाणी संपूर्ण असं कोरडंच वातावरण होतं, थोडं सुद्धा पाणी नव्हतं. पण यावेळेस संपूर्ण बंधारा असं गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने भरून गेलेले आहे. तर पहा आपला काळूबाईचा दरा, या ठिकाणचा बंधारा, परत सर्वत्र मेन बंधारा हो का या ठिकाणी आहे. हो का, हा मेन बंधारा आहे आपला या ठिकाणाचा. म्हणजे येथे भरपूर पाणी असतं, त्याच्यात भरपूर पाणी आहे यावेळेस. इथं एक आहे, हे इथं बी भरपूर पाणी आहे मित्रांनो, इथं बी भरपूर पाणी आहे. आणि ह्या साईडचं म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाने सर्वत्र असं भरपूर पाऊस झालेला आहे आणि सर्व बंधारं हे संपूर्ण भरून आपल्या तामणवाडी गावाचं मोठं तळंसुद्धा पाण्याने भरलेलं आहे. थोडंसं ते तळं काय फुल भरलेलं नाही, त्यामध्ये थोडंसंच पाणी आहे. तर हा आपला आहे अशा प्रकारे काळूबाईचा दरा. काळूबाईचा दरासुद्धा खूप फुललेला आहे. टणटण्यांना यांना खूप मस्त फुलं आलेली आहेत. मी जर दऱ्यामध्ये गेलो खाली तर आवर्जून तुम्हाला पाणी, ते नाल्यांचं पाणी, परत काळूबाईच्या दऱ्यातल्या टणटण्या हे सर्वत्र नक्कीच दाखवल मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही आपल्या डोंगरातलं गावाकडचं वातावरण संपूर्ण असं मस्त असते. चला आता तुम्हाला बकऱ्यांकडे नेतो. तर मित्रांनो पहा आपली बकरी चरत आहे डोंगरामध्ये. संपूर्ण असं डोंगरातलं वातावरण, बकऱ्यांना चरा आहे त्यामुळं निवांत बकरी डोंगरामध्ये चरत असतात. हे पहा तुम्ही. तर आता नवरात्रीचा उत्सव आहे, म्हणजे घट बसतात या दिवसात, नऊ दिवस घट बसलेला असतो. तर नवरात्रीमध्ये हे पाहताय का झाड, कमेंटमध्ये या झाडाचं नाव सांगू शकता तुम्ही. आणि हे झाड ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी नीट पहा, मी हे तुम्हाला सांगतो. तर हे झाड आहे मित्रांनो, तर हे झाड आहे तरवडाचं. तर नऊ दिवस या झाडाला जी पिवळी फुलं आहेत तर याची माळ गुंफली जाते आणि ही माळ नऊ दिवस त्या घटाभोवती बांधली जाते. तर हा आहे आपला तरवड आणि देवीची सेवा या फुलांच्या माळेने होते, देवीची सेवा केली जाते. नऊ दिवस उपास असतो, आम म्हणजे आमच्या आईला उपास असतो नऊ दिवस मित्रांनो देवीचा, आणि ते घट बसवलेलं असतात. तर बघू शकता तुम्ही आपली बकरी, म्हणजे भरपूर लोकांना झाडच माहीत नसतात, तरवड काय याला म्हणतात हे. तर मित्रांनो हे झाड सहजासहजी ओळखता येत नाही, पण नवरात्रीमध्ये तुम्ही कुठेही जा आवर्जून त्या दिवसांमध्ये या झाडांना पिवळी फुले आलेली असतात. आणि नवरात्रीच्या उत्स-, उत्सव, उत्सवामध्ये श-, पा-, पाऊस असो नाही तर नसो, शंभर टक्के या झाडांना फुलं येतात म्हणजे येतातच. झाडांना नाही आलेली आहेत अजून, हे बघू शकता तुम्ही. हे सुद्धा तरवडाचंच झाड आहे, तर या झाडाला फुलं नाही आहेत. आणि ही आहेत आपली बकरी, निवांत बकरी चरत असतात डोंगरामधून अशी या प्रकारे. म्हणजे आता पाऊस झालेला आहे, चराई झालेली आहे, त्यामुळं गप चरतात. पहा आपली अक्कूबाई गाभण आहे आता, म्हणजे तिला पिल्लं होतील एक महिन्याने. तिच्या पोटामध्ये पिल्लं आहेत, पोटामध्ये पिल्लं असली की गाभण असं बकरं बोललं जातं त्याला, म्हणजे पिल्लं होतात त्याला एक दोन तीन महिन्यानी. तर अशा प्रकारचं असते वातावरण आपल्या डोंगरातलं. मित्रांनो तुम्हाला जर वातावरण आवडत असेल ना तर आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. कमेंट आवर्जून करत जा मित्रांनो, तुमच्या कमेंट बघून आम्हाला खूप भारी वाटतं. तर मित्रांनो एक महिन्यापूर्वी येथे या तळ्यांमध्ये एक पाण्याचा थेंबसुद्धा नव्हता. म्हणजे याच्यातच काय मोठ्या मोठ्या ज्या तळ्यांमध्ये चारही महिने पाणी असतं त्या तळ्यांमध्ये सुद्धा पाणी राहिलेलं नव्हतं मित्रांनो. पण आता बघू शकता सध्याची परिस्थिती. सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्या डोंगरामध्ये सर्वत्र ठिकाणी पाणीच पाणी आहे, भरपूर असं पाणी आहे. तर पहा वरच्या साईडने आपली बकरी येत आहेत आणि या खालच्या साईडला मी आलेलो आहे थोडासा. हे दरा, हे वरचा संपूर्ण दरा आहे, पण दऱ्यामध्ये असं छोटे छोटे बंधारे बनवलेले आहेत. तर या बंधाऱ्यामध्ये पाहू शकता तुम्ही, हे पहा सरपू संपूर्ण असं डोंगरातलं गोळा होऊन पाणी येतं आणि हे असं अडवलं अडवलं गेलं आहे म्हणजे छोट्या छोट्या ठिकाणी. पहा आपल्या डोंगरातलं वातावरण, हे आहे आपल्या इकडचं वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. हे असं आहे दरा, दऱ्यातून चालत जावं लागतं. तर मित्रांनो हे तळं भरल्यानंतर या तळ्याचं पाणी या ठिकाणाहून खाली जातं, तुम्ही बघू शकता. असं खालच्या खालच्या दुसऱ्या बंधाऱ्यामध्ये गेलेलं आहे. वरचा हा बंधारा एक आणि ह्याच तळ्याचं हेच पाणी वरच्या दुसऱ्या बंधाऱ्यामध्ये गेलेलं आहे. पहा संपूर्ण फुल भरल्यानंतर या पद्धतीने या पद्धतीने असं खाली गेलेलं आहे. पहा पाणी.
असं पाणी असं खालच्या साईडला म्हणजे दुसऱ्या बंधाऱ्यामध्ये या पद्धतीने पाणी जातं मित्रांनो. दुसऱ्या बंधाऱ्यामध्ये हे पाणी वाहत चाललेले आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या बंधाऱ्यामध्ये हे पाणी म्हणजे वरच्या बंधाऱ्याचं पाणी खालच्या बंधाऱ्यामध्ये चाललंय. तर बघू शकता असं आपल्या डोंगरातलं निसर्गरम्य वातावरण पाहायला भेटतं. पाण्याचं झुळूझुळू आवाज, भरपूर खूप मस्त वातावरण असतं मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये पाठीमागचं चारा आणि हे आपल्या पाण्याचं आवाज हे सर्वत्र दाखवलेलं आहे. तर असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.